Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अकलूज नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने प्रभाग नंबर तेरा मध्ये आहोत आणि आता आपल्या आपल्या बरोबर आहेत माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार धैर्यशील भाई मोहिते पाटील यांच्या असं वहिनी साहेब आहेत. अं, शितलदेवी मोहिते पाटील आपल्या बरोबर आहे. वहिनी, तुम्ही सकाळपासून अं, प्रचारामध्ये अं, सक्रिय आहात. अं, कसा अं, मत- अकलूजकरांचा प्रतिसाद एकूण कसा आहे?
अकलूज माळवाडी दोन्हीकडचा प्रतिसाद आम्हाला चांगला आहे. आजपर्यंत आमचा अनुभव असेल किंवा आमची साथ असेल ती कधी या अकलूज माळवाडीच्या लोकांनी सोडलेली नाही आणि आताही तसाच प्रतिसाद आम्हाला एकदम चांगला आहे.
नक्की
त्याचबरोबर म्हणजे फक्त मोहिते पाटलांनाच नाही तर आमचे जे उमेदवार आम्ही दिलेत ते सक्षम उमेदवार आहेत. आज नाना असतील गलांडे, त्यांचाही चांगला जनसंपर्क आहे. सना भाभी आहेत, त्यांचाही महिलांमध्ये चांगला जनसंपर्क आहे. आणि रेश्माताई लाला आडगळे ज्या आमच्या नगराध्यक्ष पदासाठी आहेत त्यांचाही इथे चांगला रेस्पॉन्स आहे.
नक्की वहिनी, तुम्ही अं, अं, सगळे कुटुंब प्रचारामध्ये सगळे कार्यकर्ते वगैरे फिरतायत, परंतु ही निवडणूक व- अकलूज ग्रामपंचायतचे अं, नगर परिषदमध्ये रूपांतर झाल्यानंतर ही निवडणूक खरं तर रंगतदार होताना दिसते. महाराष्ट्रामध्ये याची चर्चा होताना दिसते. एकूणच मोहिते पाटील फॅमिली एका बाजूला, भारतीय जनता पार्टी अं, एका बाजूला, राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा मैदानात आहे. कसं खरं तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मोहिते पाटील फॅमिली अकलूजकरचे सामान्य अकलूजकरांचे नातं आहे ते कुठे तर तोडण्याचा अं, प्रयत्न होतोय, याकडे कसं बघताय?
हा पहिला प्रयत्न नाही आहे. पहिला प्रयत्न खासदारकीच्या वेळेस झालेला आहे. त्यावेळी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आम्ही सक्षमपणे काम केलंय आणि त्याच्यामध्ये मोहिते पाटलांनी हिंमत का केली आहे तर हीच सगळी जनता होती आणि ह्या जनतेच्या जीवावर आम्ही हिंमत केली होती. तो पहिला होता. दुसऱ्यांदा आम्ही आमदारकीच्या वेळेस सुद्धा महाराष्ट्राचा वेगळा निकाल असताना आपला वेगळा निकाल लावून दाखवलाय आणि विजयाची तिसरी हॅट्रिक म्हणजे आता ही हॅट्रिक जी आहे ती आमची जनता आम्हाला आता करून दाखवणार आहे.
नक्कीच वहिनी साहेब, तर तो शेवटचा प्रश्न, अं, परवा आता अं, दोन तारखेला मतदान आहे, तीन तारखेला निकाल आहे आणि अकलूजकरांना निवडणूक आणि गुलाल काही नवीन नाही. आम्ही हे कव्हरेज करतोय, बघतो, आम्ही अं, प्रभागामध्ये जातोय, लोकांच्या अं, प्रतिक्रिया घेतोय. अकलूजकर म्हणतायत की आमचा पक्ष एकच मोहिते पाटील आणि अं, काही प्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अं, वेगळ्या पद्धतीचा प्रचार होतोय. हे खरं तर अं, तुम्ही मोहिते पाटील फॅमिलीतून येता, परंतु एक अकलूजकर म्हणून त्यांना काय प्रत्युत्तर असेल?
प्रत्युत्तर माझं हेच आहे की मोहिते पाटील परिवाराला तर आशीर्वाद आहेतच. विजयदादांचे जे संस्कार आहेत आणि जे आम्ही तीन पिढ्यांपासून जे सगळेजण जन जनतेची सेवा करतोय त्याचे आशीर्वाद तर आम्हाला मिळतायतच. पण मी पहिल्यांदाही तुम्हाला सांगितलं की आमचे उमेदवार सुद्धा, तुम्ही प्रत्येक उमेदवार जर पाहिला तर तो सक्षम उमेदवार आहे, जनतेमध्ये उठणारा बसणारा, ज्याचे दरवाजे नेहमी लोकांसाठी खुले आहेत आणि जे फक्त इलेक्शनमध्ये दिसतात असे नाही आहे. त्याच्यामुळं कायम आम्हाला चांगला प्रतिसाद आहे आणि चांगला प्रतिसाद राहीलच.
तीन तारखेला अ, काय गुलाल फिक्स आहे का?
फिक्स गुलाल आहे, आणून ठेवला.
यावेळी सबंध अकलूजकरांना तुम्ही काय मेसेज देता? एक जनता म्हणून किंवा उमेदवारांचे मतदार म्हणून मतदारांना काय आवाहन करताल अकलूजच्या?
अकलूजच्या लोकांना मी हेच आवाहन करणार आहे की हे गाव आपलं आहे, तुम्ही आम्ही आपण सगळे एक आहे. या गावामध्ये फक्त आपण, ही नगरपालिकेची निवडणूक आहे, इथं बाहेरच्या लोकांना येऊन राज्य करू देऊ नका. तुम्ही गावचे, आम्ही गावचे, आपल्यातलं नातं आपलं आहे. तीन पिढ्यांपासून आहे, चौथ्या पिढीपर्यंत तुम्ही ठेवलंय, तुमच्यामुळं आम्ही आहे आणि आम्ही हे ऋण कायम विसरणार नाहीये. त्याच्यामुळं आपण हे प्रेम सदैव असंच ठेवावे एवढीच विनंती.
धन्यवाद वहिनी साहेब. आता वहिनी साहेबांनी अधोरेखित केले आहे की मोहिते पाटील फॅमिली आणि सामान्य अकलूजकर हे नातं हे गेल्या चार पिढीचं आहे आणि हे असंच राहणार आहे. बाहेरचा कोणीतरी येऊन अपप्रचार करेल आणि हे नातं तुटणार नाही, आताच वहिनी साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. धन्यवाद. मी Talk eighteen मराठीचा अण्णा भोसले, अकलूज.